नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हा तुरीचा प्लॉट दाखवत आहे. हे स्वयंसंशोधित असणारं माझं तुरीचं वाण सुयांश सतरा हे शेत मी आपल्याला दाखवत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, कशा प्रकारची तूर फुल सेटिंग, कळी सेटिंग आणि शेंगामध्ये कसं कन्वर्ट होत आहे. दहा बारा दिवसामध्ये, दहा बारा दिवसाच्या पूर्वी ह्या तुरीला एक फवारणी घेतली होती. तर तेव्हा सव्वीस नोव्हेंबर दिवशी त्याची फवारणी घेतली आणि त्या फवारणीच्या दिवशी ही तूर पूर्णपणे हिरवी होती आणि ह्या हिरवी असताना शेवऱ्यावर होती आणि फुलं काहीच नव्हती, पाच पर्सेंट फुलं असेल. आणि त्या सव्वीस नोव्हेंबरपासून कशा प्रकारचं मी सेटिंग केलेलं आहे, कशा प्रकारे तूर सेटिंग होत आहे, फुल सेटिंग आणि शेंगामध्ये कसं कन्वर्ट होत आहे हे मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, हे पूर्णपणे <clears throat> शेत अशा प्रकारची माझी तूर, टोटल पंचवीस एकराची तूर याच प्रकारची आहे. माझ्या अनुभवातून अशा प्रकारची माझी ही तूर शेती, शेंडापर्यंत शेंगा पाहू शकता, शेंगा शेंडापर्यंत शेंगा आणि फुलं कशा प्रकारचे कन्वर्ट होत आहे. सांगण्याचा एवढाच उद्देश की माझा मी दाव्याने सांगू इच्छितो की माझ्या जी तू माझी तूर आहे त्या तुरीवर धुवारी जास्त होत नाही, मागच्या वर्षी पावसाळा जास्त झाला नाही आणि असे आपण पाहू शकता शेंड्यापर्यंत शेंगा आहे आणि कशा प्रकारचं कन्वर्ट होत आहे हे मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. तर मी दाव्याने सांगतो शेतकरी मित्रांनो, मी रिअलमध्ये प्रत्येक माझी स्टेज मी यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा माझा प्रयत्न असते आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं या उद्देशाने हा माझा केलेला प्रयोग मी शेतकऱ्यापर्यंत शेअर करण्याचा माझा उद्देश आहे. त्यांचं प्रत्येकाचं उत्पादन वाढावं या हेतूने हाच एक उद्देश आहे, हेतू आहे. या तुरीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या तुरीला मररोग नाही, वानरोग नाही, ज्या इतर व्हेरायटीमध्ये आढळते असे कुठल्याच प्रकारचा रोग नाही, फुलगळ जास्त होत नाही, अनुकूल प्रतिकूल परिस्थितीवर मात करणारे वाण सुयांश ठरलं सुयांश सतरा हे मी विकसित केलेलं वाण आहे. हा माझा सात वर्षाचा अनुभव मी माझ्या यूट्यूबवर तीन वर्षाची व्हिडिओ टा टाकलेली आहे. दरवर्षीमध्ये याची हाईट वगैरे ब्रँचेस सर्व मी याचं मेंटेन केलेलं आहे. त्यामध्ये सात वर्षापूर्वी पण अशीच होती आणि आज पण आजच्या तारखेला हे तूर ह्याच पद्धतीची येत आहे. आणि माझा दावा आहे की मला एकरी पंधरा क्विंटलच्या वर तूर होईल. अवकाळी पाऊस जर नसला तर यापुढे तर मला एकरी पंधरा क्विंटल तूर घ्यायचा माझा हा प्रयत्न पूर्णपणे यशस्वी प्रयोग माझे चालू आहे. आणि मी मला विश्वास आहे की एकरी पंधरा क्विंटल तूरच्या वर होईल, हा माझा आत्मविश्वास आहे. पाहू शकता फुलगळ ज्या प्रमाणात फुलगळ आहे, फुलं आहे त्या प्रमाणात याच्याखाली फुलगळ आहे का हे पण मी आपणा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. मित्रांनो, पाहू शकता फुलगळ आहे का, जे फुलं पडलेले आहे हे फुलं याच्यामध्ये शेंगा झालेल्या आहे, याची ही फुलगळ आहे. हे शेंगा झालेल्या कळी अवस्थेचे जे फुलं पडलेले आहे तेच फुलं आहे. इतर असे कुठलेही फुलं गळलेले नाही हे मी आपणास दाखवू इच्छितो. दोन तीन दिवसापूर्वी वातावरण ढगाळ असल्यामुळे धुवारी पडली आणि इतर शेतकऱ्यांचे शेंड्यावरचे बार गळाला जळला असा कुठलाच माझ्या ह्याच्यामध्ये काही असं आढळलं नाही, आढळून येत नाही. मी आपणास दाखवू इच्छितो. पाहू शकता कशा प्रकारे ब्रँचेस केलेले आहे. एवढ्या कोणतीच व्हेरायटी या तुरीला छाटणी नाही. खत फक्त एकदा दिवाळीच्या तेवढ्यात पंचवीस किलो दिलं फक्त एकदाच, एवढ्याच खतावर तूर आहे. आणि एक स्प्रिंकलरनं पाणी दिलं पंधरा वीस दिवसाच्या पूर्वी बस. आणि <clears throat> याला फ्लोरिंगवर एक एक फवारणी केली आणि दुसरी फवारणी आता दोन चार दिवसांनी करणार आहे. अशा प्रकारचं हे माझं सुयांश सतराचं वाण मी दाखवल्या आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे दाखवत आहे. शेंड्यापर्यंत शेंगा, जास्तीत जास्त ब्रँचेस आणि प्रत्येक फूल हे शेंगीत कन्व्हर्ट होत आहे, हे विशेष आहे. प्रतिकूल परिस्थितीवर अनुकूल ठरणारं हे वाण सुयांश सतरा हा माझा सात वर्षाचा अनुभव मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. अशा प्रकारची तूर.